जरा थोडीशी आजारी पडले, सगळीकडेच व्हायरल आलेलं आहे.
हा हा
खरं सांगायचं तुम्ही पण आता कोण नाही कोणतरी आजारी असणार आहे.
पण बघा कसे बसलेत.
आजारी पडलो.
<laughs> सॉरी.
हे गप्रे, जरा शांत बस ना.
ए बाबा बसा, शांत बसा. कुणी घेतला रे कॅमेरा पप्पाकडं?
उगाचच काहीतरी फालतू बोलती.
<laughs> काय इथं फक्त आमच्या समोर दोघ जण भांडणं करतात आणि आम्ही गेल्यावरती मस्तपैकी एकदम एकदम रोमॅन्टिक दोघ जण नाही का, मस्त पप्पाला चहा आणून देते मम्मी.
ए दाद्या,
आता तर लय खोकला येणार आहे मम्मी. शिट व खोकल्यामध्ये सेंट मारलाय मम्मीच्या अंगावरती. हाय हॅलो नमस्कार, कशा आहात सगळे?
हाय हॅलो नमस्कार, कशा सगळे?
पायल प्रतीक ब्लॉगमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे.
पायल आणि प्रतीकच्या व्लॉगमध्ये सगळ्यांचं स्वागत आहे.
आमच्या दोघांचं बोललेलं तुम्हाला कळलंय का?
माझं तर नसेल कळलं
नाही कळलं असेल.
का मी कोणाला बोलतो?
बोबडा बोलतो.
बोबडा नाही बोलत.
एक ताईंची कमेंट आली तू तू त्याला बोबडा बोलती, चांगलं वाटतं का?
हा चांग चांगलं वाटतं का मला बोबडा बोलती?
गाईज गाईज माझ्या नवऱ्याला मी काही बोलू शकते, कारण तो माझा नवरा आहे.
नाही बोलू शकत, नाही बोलू शकत पायल. मला हर्ट होतं पण मी बोलत नाही मनातले गोष्टी.
बोलू शकते मी तरी तुला बोलणार, मी तरी ह्याला बोलणार, कारण मला माझ्या नवऱ्याशिवाय कोण आहे बोलायला, बरोबर ना?
काय करायचं
मी त्यालाच बोलणार.
असं बोलूनच तू मनात सगळं करते रे, असलं फालतू.
कोण आहे मला तुझ्याशिवाय? कोण आहे तुझ्याशिवाय?
तर तिकडं
कोण आहे सांग ना. ब्लॉग
सगळ्यांचं स्वागत आहे. आणि चला आता,
आजच्या दिवशी आम्ही काय काय करणार ते तुम्ही पुढे ब्लॉगमध्ये बघा, ठीक आहे?
आणि आज आम्हाला ट्रायपॉड आणायला मार्केट मंडईमध्ये, त्यामुळे आमचं खूप काम रखडले ट्रायपॉडमुळे.
हा ना यार, आम्हाला
आणि ह्यावेळेस आम्ही ट्रायपॉड जास्त महाग गेला तरी चालेल, पण चांगल्या क्वालिटीचं ट्रायपॉड घेऊन येणार आहे. आणि पायलच्या मोबाईलला कवर एक घेऊन येणार आहे.
हम्म
त्यामुळे आम्हाला ब्लॉगिंग करायला पण त्रास होतो, कारण की पायलच्या मोबाईलच्या मागच्या कवरच्या जिथं कॅमेऱ्यापती पशी आहे ना, ते तुटलं आहे. ते ब्लॉग करताना दहा वेळा पुसायला लागतो कॅमेरा, कॅमेरा ऑइली हात लागतो, त्यामुळे क्लॅरिटी लई घाण येते.
ऑइली होतं.
त्यामुळे आम्हाला कवर घेणं खूप गरजेचं आहे पायलच्या मोबाईलला. आणि स्क्रीन कार्ड पण टाकून टाकू आणि सगळं पैसा बँक बॅलन्स रिकामा करून येऊ तीन चार गोष्टीमध्ये.
हम्म ठीक आहे, मग करून
चला, कारण तीन चार गोष्टी घेण्यावर आमच्या अकाउंटमध्ये बॅलन्स आहे. चला.
चला गाईज, आता तुम्ही ब्लॉग कंटिन्यू बघा पुढे. आमच्या इथे गेली आज सकाळपासून लाईट आणि मी आज थंड पाण्याने आंघोळ केली. काय करणार, लाईटच नाहीये. त्याच्यामुळं हे वाटण वाटायचं राहिलंय. वाटण वाटायची होती आणि फोडणी द्यायची होती, पण ते राहिले. आता लाईट आल्याशिवाय नाही करू शकत. कुकर लावते भाताचा. आज आहे आमच्या इथं घेवडा. काल रात्री पण घेवडाच होता, काल सकाळी पण घेवडा होता आणि आज सकाळी पण घेवडा आहे. जाऊन द्या, कडधान्य खाल्ल्याला तसं पण चांगलं असतं. माझ्यासाठी प्रेग्नन्सी मध्ये चांगलं असतं, कारण की बाळाचं वजन पण वाढ. आणि आज मस्त असा ड्रेस घातलाय, हा मला माझ्या बहिणीने पाठवलाय, बारक्या बहिणीने, साक्षीने आमच्या. खूप छान आहे, तुम्हाला नंतर दाखवते थोड्या वेळाने. आता किचनमध्ये ना म्हणून दाखवता येत नाहीये. लाईट आल्याशिवाय भाजी नाही करू शकत गाईज, कसं करायचं? पाटा असतं तर मी पाट्यावर वाटलं असतं मस्त. पाटा आहे वरती टेरेसवर, पण आता तो खाली कोण नाही आणू शकत. मला खरं तर पाट्यावरचं जेवण आवडतं. माझी मम्मी लहानपणापासून, आम्ही जेव्हा लहान होतो तेव्हा पाट्यावरच वाटण बनवायची, कारण तेव्हा आमच्याकडे मिक्सर नव्हता. आम्ही खूप जास्त गरीब होतो तेव्हा. <laughs> मिक्सर घ्यायला पैसे नव्हते. आणि आता मिक्सर मिक्सर बिक्सर सगळे, पण ती पाट्यावरची टेस्ट. पाटा पण आहे आमच्या घरी, पण आता आमच्या घरी पाट्यावर कोण नाही वाटत, मिक्सरवर. कसं असतं बघा, सगळा काळ वेळ बदलतो माणसाचा. ई गाईज लाईट आली, पटकन वाटून वाटून घेते. बरं झालं लाईट आली, मला ह्याचंच टेन्शन होतं की लाईट कधी येते, मग कधी भाजी होणार, कधी सगळं जेवणार. आता लाईट आली, कोई टेन्शन नाही, आता लगेच फोडणी देते. दोन बांगडे त्या दिवशीचे राहिलेले, तर प्रतीक मला ते खाऊन देत नाहीये, पण मी त्यातला अर्धा खाणार आहे आज. आता ही भाजी झाल्यानंतर मी फिश फ्राय पण करते. आताच त्याला मॅरिनेट करून ठेवते, म्हणजे नंतर फक्त फ्राय करायचे. पण पहिली भाजी आपण टाकून घेऊ, फोडणी देऊ भाजीला. <clears throat> मस्त असं घेवड्याचं कालवण बनवलं आता मी, आणि सोबतच भात पण लावलाय. चपात्या तर काय केलं होतं मम्मीनी. आता पातळ भाजी असली की कसं भात खाऊशी वाटतं दुपारचा, आणि भूक पण लागते ना मला. प्रतीक मग मला भूक लागली तर प्रतीकला पण कामं करून भूक लागते. कामं कसं काय ते असं बाहेर गेलं गाडीवरती तर नाही का, असं घरी आल्यावरती ते जिरलेलं असतं सकाळी जो नाश्ता केला आपण तो, म्हणून मी त्यासाठी पण भात लावला आज. आणि घेवड्याचं कालवण त्याला आवडतं. आणि मी काल मटकी आणि हिरवे मूग पण ठेवले होते भिजायला रात्री, तर त्याला पण आता मोड आली. आता रात्रीपर्यंत त्याला अजून मोडील, मग रात्री डिसाईड करू की आज काय बनवायचं रात्री जेवायला. फायनली गाईज, इथं बघा तुम्ही काय बघताय, सातवा आजोबा जगातला. आमचा दादू अभ्यास करतोय. अभ्यास म्हणजे अभ्यास नाहीये, बघून बघून लिहायचंय फक्त, वही पूर्ण करायची. मम्मी तिकडे आहे, पप्पा इकडे आहे, मी इकडे आहे. चला, ते दुपारी काय झालं, मी मासे मासे तळले, दोन बांगडे होते, प्रतीकला दिले तळून. आणि मग म्हणलं हे सगळं तेल वगैरे उडले बघा, सगळं घासून टाकतात असं. मला जायचंय ट्रायपॉड आणायला, त्याला मुहूर्तच लागत नाहीये. प्रतीक म्हणला आज काही पण हो आपण ट्रायपॉड घेऊन यायचंय, कारण आहे ना मला मोबाईल ठेवायला खूप जास्त प्रॉब्लेम होतोय, मोबाईल ठेवता येत नाहीये.
हे बघा असा ट्रायपॉड गेला आला आपण. ट्रायपॉड बघा, एक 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 हा हाईट हाईट हाईट
हाईट अजून वाढणार ना त्याची.
ही वाढणार नाही, हे खाली जाणार अजून तिथपर्यंत झाली आहे. कळलं का
त्याचा हाईट म्हणजे चार फीट आहे काहीतरी. त्याच्यामध्ये मी फ्रेश आज फक्त सॅम्पल बघा तुम्ही.
काय वाटतंय?
हाईट छोटी
एक मोठा
दाखव
माझी हाईट बघ, ह्याची हाईट बघ.
तुझ्या हाईटपेक्षा छोटं आहे ते. आले आपण ट्रायपॉड दाखव. हे क्या है?
इंस्टा
इंस्टा पे दो आपको.
भैयाला आयडी सांगतोय प्रतीक.
अच्छा आईडी सांगतो
जो जो यूज है आपका
मराठी समजताय ना?
पूरा फुल फॉलो करके देखना है.
बेनिफिट हो गया एक और.
एक ये वाला है फोर्टी सिक्स थाउजंड वाला, ये वाला एक है,
भैयाला म्हणलं आता तुम्ही ब्लॉग मध्ये दिसा आता. आम्ही हा वाला ट्रायपॉड घेतलाय. हा सेम आमचा जुना जो होता तसाच आहे ट्रायपॉड, कारण की हा मला एकदम असा नाही का एकदम हँडल होतो पटकन, नाही का कॅरी करू शकतो, म्हणून हाच घेतलाय परत. कारण की बाकीचे खूप जास्त मोठे होत आहे ना रे, आणि ते मला नाही असं वाटलं की हा कॅरी पण होतो लगेच.
इझी टू यूज आहे. असा विषय.
मला किचनमध्ये जायचं असेल तर खाली
ह्याच्यामध्ये कलर पण नाही का?
नाही, एकच कलर
म्हणजे काय पिंक व्हाईट ब्लॅक
ब्लॅक.
ते देतं पण नाही का फोडून येत नाही, येत नाही.
येत नाही का?
आता प्रतीकच्या मोबाईलला पण ह्याच्या मोबाईलला पण कवर घ्यायचा आहे.
आला तरी कधी येते.
माझ्या मोबाईलला कवर घेतलाय, पण आता माझा मोबाईल माझ्या हातात आहे म्हणून दिसणार नाहीये.
आणि असं वाटतं फोन नवीन नवीन घेतला बघ किती.
हो ना, शपथच.
असंच बघ,
हे बघा, व्हाईट कलर आहे पूर्ण. मी घरी गेला दाखवल. प्रतीकच्या मोबाईलचा पण स्क्रीन कार्ड गेलाय.
सगळी काम आजच करून टाकायची एकदम, परत सहा सात महिने येतच नाही.
नाही तर काय,
पण फोनचं कंडिशन आहे, पाच वर्ष झालं पण त्याच्या.
पाच नाही सात वर्ष झालं.
हा, इलेवन आहे ना?
इलेव्हन.
हा, इलेवन आहे.
हे बघा, मॅडमला कैरी खायची होती आणि थांबलो आता आम्ही कैरी घ्यायला. काय आलं
एवढीशी काही एवढीशीच कैरी आहे ती सत्तर रुपयाला बसली.
तुला खायची असेल तर घे ना.
खायची आहे पण लईच महाग आहे. आणि आणि ऐक ना, दोन कैऱ्या आहेत, त्याचा आंबा झालाय, घेऊ आंबा घेऊ आंबा खायचा आहे, आंबा खायचा आहे.
आणि ते कुठंच नाही, किती वेळा बघितलं आपण. नाही नाही, आंबा नाही, चला जाऊन दे मग. चला काहीच निघतो आम्ही. हा चल तू जाऊन दे,
लय पिकली आहे ती. पुढं बघू तू. हा हा एरिया
पुढे नाही भेटणार.
मम्मी कुठे गेली?
<laughs> मी बघितलं तुम्ही चहा घेऊन येत होते, मस्त दोन पेले चहा घेऊन आले. मग म्हणलं हा चान्स कसा घालवायचा आहे ना. पप्पाने तिथं टेबलवर चहा ठेवलाच आणि मी ते कॅप्चर केलंच. आज पप्पा इथं नवरा बायको मस्तपैकी सेवा.
सगळं सगळं
गाईज इथं फक्त आमच्या समोर दोघं जण भांडणं करतात आणि आम्ही गेल्यावरती मस्तपैकी एकदम एकदम रोमॅन्टिक दोघं जण नाही का, मस्त पप्पाला चहा आणून देते मम्मी, मम्मीला पप्पा चहा आणून देतात आहे ना रे.
दादू, ए, अरे ये खाली.
आणि बघ ना आपल्या समोरच नाटक किती करतात. हा बघ आता पकडलं की नाही आपण पप्पाला रेड हँड. तर बघा चहा ठेवला इथं, आता जस्टच आणलाय पप्पानी. आणि तुम्ही पण आता बघितलं कॅमेऱ्यात. हा पप्पा, मम्मी कुठे गेली पण?
काय माहित, ते अं, तिथे बंद होतं ना, फोन तरी त्याला
दुकानला गेले.
आम्ही गेलो होतो मनशाईमध्ये.
पहिलं ना.
आता चला पप्पाने आज चहा बनवलाय स्पेशल. बघा आमच्या पप्पांनी चहा बनवलाय, पप्पानी पिते आता मस्तपैकी सासरेच्या हाताचा चहा. हे बघा तुम्हाला दाखवते प्रतीकचा मोबाईल बघा. हा गाईज, हा प्रतीकचा मोबाईल नाहीये, हा एकदम नवीन झालाय मोबाईल. हे बघा एकदम नवीन, एकदम नवीन वाटतोय.
हे कुठे झाले? हा एवढं का बोलतोय पण मग
कसं आहे मग, छान वाटतंय हा कवर, सिम्पल आणि छान. दुपारी पप्पा म्हणत होते मम्मीला की दवाखान्यात जायचंय, खोकला होईल खोकला होईल खोकला होईल, तेव्हा तर दवाखान्यात गेली नाही.
घ्यायचं ना तवाच तवा त्यांना.
आता अशी करते अशी, हा, हा, हा. मम्मी आता अशी करते, खोकायला येते नाही का असं मम्मीला?
खोकल्या
नाही तसं नाही.
दमली ती.
का बाथरूमला जाऊन का देवा.
दमली नाही, मला ना खोकल्याने दम लागायला लागलाय.
मग ते सांगते ना, नाही जायचं आम्हाला, आम्हाला असं
तुला जेव्हा जा म्हणलं तेव्हा काय गेली मग तू?
अरे गोळ्या खाल्ल्या, म्हणलं होईल बरं होईल बरं, दोन दिवस असतं दरवेळेस दरवेळेस.
करायचंय. हे बघ आम्हाला असं करायचंय.
ए दाद्या,
आता तर लय खोकला येणार आहे मम्मी. शिट व खोकल्यामध्ये सेंट मारलाय मम्मीच्या अंगावरती दादूनी.
मुद्दा म्हणून मुद्दा म्हणून गेल्या मग मी लक्षात ठेव, लक्षात ठेव.
दाद्या तुला कळत नाही का मला शेंट अजिबात आवडत नाही ती?
अरे आता तर सर्दी पण होईल मम्मीला. आता बघ तू, नाही मम्मीला सहन नाही होत.
धर धर रे.
पप्पाला दिलंय लसूण मी सोलायला. पप्पाला म्हणलं तेवढा लसूण, पप्पाला म्हणलं लोळू नका, मला लसूण द्या तेवढासा.
बेटे बेटे काम काय, बेटे बेटे क्या करे, करना है कुछ काम.
करना हे कुछ काम. बरोबर.
सुरू करो स्वयंपाक. लेकी केले सुन का नाम.
स्वयंपाक नाही, पप्पाने मला आता वाटाणा पण दिलाय हे करून निवडून.
निवडून निवडून हो सोडून नाही दिलं ना.
हो नाही, सोलून निवडून जे काय आहे ते. हे बघा पप्पाने आता मला वाटाणा पण दिलाय साफ करून. हा वाटाणा मार्केटमधला आहे आणि हा आपला आहे.
मग सेंटर मारला असेल तिकडं.
माझ्या अंगावर मारलं गेलं.
आपण आपला पण टाकणार थोडासा. इथं कांदा टमाटा बिमाटा सगळं कापते. आज म्हणलं दुपारी सगळ्यांनी राजमा चावल खाल्लाय, म्हणलं आता फक्त मसाले भातच बास आज, कारण आम्हाला गोलूकडे पण जायचंय.
बाबा शेंट मारायचा असा राग यायचा मला.
मी तर विसरलेच होते, मम्मीने लक्षात आणून दिलं.
का मग लक्षात आणून दिलं?
दीक्षाताईंनी सांगितलं होतं आम्हाला परवा दिवशी आम्ही गेलतो गोलूकडं, तेव्हा दीक्षाताई म्हणला होता की तुम्ही बोरणांना या, काय आत्ताच सांगते यायचंय
माय मी काय नाही पप्पाला डेक्शन व्हायचं.
उद्या वैताग वाढेल, तिकडे घेऊन जायचंय, करायचं करायचं.
नक्की आठवणीने. म्हणलं ठीक आहे मग. आणि तो बघा अभ्यास बघा आमचा कसा चाललाय मस्त. सकाळपासून दादू हल्ला नाहीये, एका दिवसात पूर्ण केली बुक, कारण उद्या फेअरवेल आहे आणि बुक कंप्लीट नसली की हाकलून देणार आहे म्हणून.
हो नाही नाही मॅडम, उद्या शेवटच्या दिवशी जायचा, त्यानंतर डायरेक्ट एक्झामला भेटणार, मग मार्क भेटणार नाही.
हा येस हम्म हो बघा कसं आहे.
आणि विषय महत्वाचा आहे मॅथ्स, म्हणून ती वेळ पूर्ण करायची वेळ आली. मॅथ्स मध्ये एक्स्ट्रा मार्क भेटणार नाही.
आणि फेअरवेलची तयारी काय जोरात झाली ना, तुम्हाला थोड्या वेळाने दाखवते मी काय काय तयारी झाली ना, काय अजून करणार आहे, तोंडाला काय लावणार आहे ते सगळं दाखवते, तुम्ही बघा फक्त. फक्त आहे ना नवरदेव सगळा रेडी आहे, फक्त पोरीची पोरीची एक गरज आहे लग्न लावून द्यायला.
हा ना, लग्नाशिवाय तयार चालू आहे.
हाय ना रे, नवीन बुटापासून सगळं झालंय.
डॉक्टरने म्हणले बरं नाही, बरं शेण मारून आली.
हो
<laughs> तुझ्या अंगावर मारलंय का सेंट?
हो अंगावरच मारलाय कपड्यावर ब्लाऊज वरती.
हा डॉक्टर बरे झाल्या डॉक्टर
म्हणून ह्या बाईला बरं नाहीये, बसा बस सेंट मारून आली आहे बाई.
डॉक्टर.
हा असेच म्हणतील डॉक्टर. आम्ही लय वेळ बसणार नाहीये.
हा तेच सांगते.
दुपारी गेले असतं काय झालं असतं का दवाखान्यात?
अगं तू ग सरकारी दवाखान्यात काही इंजेक्शन मारतात का?
दुग दग दग न करूस.
इंजेक्शन पण मारतात मम्मी.
अगं दवाखान्यात, सरकारी दवाखान्यात गोळ्या का पात्र औषध देतात.
पप्पा पप्पा बघा आमचे कसे बसले ते एकदम देवदास बनून. हा मम्मी देवदास.
सोलायचंय.
जाऊ का आम्ही? यायचंय तुम्हाला?
जाऊ लवकर ये, जाऊन बस जरा लवकर ये.
तुम्हाला यायचंय का?
नाही यायचं मला.
बरं ठीक आहे. गोल्या मोठं झालं बघ ब्लॉग. आई बघ कशी बोलली.
She is not well.
हा ना मम्मीला बरं नाही, नाही तर मम्मी उत्साहाने कुठं पण येते आहे ना.
नाही दुसऱ्यांनी पण
येते येते.
तिकडं ठेवायचं ना बोरनान, तिकडं ठेवलं एवढे लांब.
त्यांच्या घरी घरात आहे.
हा मध्ये दीक्षित दीक्षित इथे सांगा, कॅमेऱ्यात सांगा दीक्षित आईला.
इथं ठेवायचं ना बोरनान. हा एवढं लांब ठेवलंय तुला तुझ्या घरी.
<laughs>
माणसाने कशाने यावं अडणीर होय ना, रिक्षा ना गाडी.
पुढच्या वर्षी इकडं.
हा दे गाडी पाठवून आम्हाला इथं बोरनानला.
ठीक आहे, अमित भाऊला पाठवते मी.
आणि तिने कुठं मला फोन केला तेव्हा मी बोरनानला जाऊ.
कोणाला फोन केलाय?
सई मावशीने मला सांगितलं ते चल म्हणून.
हे बघा तुम्हाला तुमची बहीण सांगणार ना, मला पण माझ्या बहिणीने सांगितले. दीक्षाताई माझी बहिणी म्हणल्यावर त्यांनी मला सांगितलं.
आता उद्या आपला कार्यक्रम असेल, तू वेगळा फोन करणार का म्हणजे तुला?
हं?
वेगळा फोन करणार का?
कशाला प- पायल सगळ्यांना कर ना फोन.
सांगतो संगी मावशीला फोन केला सांगेल सगळ्यांना घरात.
आता इथं बघा, जर मावशींना सांगायचं असेल तर मी तुम्हाला सांगाल ना मम्मी तुम्ही मावशींना सांगा म्हणून.
आता तू ननुदाला वेगळा फोन करणार आहेस का? ननुदाला वेगळा फोन करणार आहे?
कशाला?
हाच म्हणणार आहे, हाच म्हणणार, हाच म्हणणार.
बघू ना, बघू बघू, सेव्ह आहे ब्लॉग आहे. आता इथं बघा मावशांना जर सांगायचं म्हणलं उद्या तर मी तुम्हाला म्हणणार ना मम्मी तुम्ही मावशांचं नाही, मावशांना घरात कोणाला सांगायचं असेल मोठं नाही तर तुम्ही सांगा, बाकी मी दुसऱ्यांना सगळ्यांना सांगाल.
हाय बाळांनो सगळ्यांना, कसे आहे सगळेजण युट्यूब फॅमिली?
<laughs>
तर मी हे बघा, हे बघा, मी जरा थोडीशी आजारी पडले.
कसं टॉपिक कसा बदलला बघितलं का?
हा हा
सगळीकडेच व्हायरल आलेलं आहे. खरं सांगायचं तुम्ही पण आता कोण नाही कोणतरी आजारी असणार आहे, कारण सांगते
मी सांगते तुम्हाला, मम्मीचा आणि प्रतीकचा एकच प्रॉब्लेम आहे, वातावरण बदललं की हे दोघं पण आजारी पडतात. त्यांना खोकला, सर्दी असं काही ना काही होतं. आणि मम्मीला सगळे सोनूचे मम्मीचे एक, एकत्र गुण झालेले आहेत दोघांचे.
तर हो, तर आपण Comedy करत राहू.
Comedy.
उद्या मम्मी नीट होणार आहे.
हां, तर जरा दोन दिवस मला द्या. आज दवाखान्यात जाते, एक इंजेक्शन मारून येते, मग उद्यापासून आपण कंटिन्यू बोलू ब्लॉगमध्ये.
येस येस.
आता सगळं निवांत झालोय आपण.
आणि मम्मी आजारी आहे म्हणून पप्पा पण बघा कसे बसले.
आणि
आजारी पडले एका पेशंट.
आजारी.
हे गप्रे, जर शांत बस ना,
ए गप्पा बसा, शांत बसा. कुणी घेतला रे कॅमेरा पप्पाकडं?
उगाचच काहीतरी फालतू बोलती.
पप्पा is very angry.
काय करायचं आता?
काय करायचं आता, जाऊन द्या चला. काय करू नाही शकत, लगेच येतो आम्ही जाऊन, आलो लगेच.
ये जाऊन पटकेनी, या जाऊन पटकेनी पळा.
तो बसत नाही काय का जागी?
त्याशिवाय गप्प बसायचा नाही त्याशिवाय तो.
नाही तो गाणं लावल्यावरच एका जागी बसतोय.
लावा ते म्हणजे तो बसन गप्प.
गप्प नाही बसत तो, उड्या मारतोय तो, गप्प बसत.
तेच ना, ते काय तो उठला की उठलाच, मग सुटला साईडला.
आता मजा बघा याची, आता मजा बघा. गाणं लागलं, गाणं लागलं, मजा बघा.
गाणं गाणं लागल्यावर माझ्या बघा आता कशी उड्या मारन तो. तू मागे ये ना इकडं, तुझं डोकंच दिसतंय मरणाचं मोठं.
उभं लाव ना, उभं लाव.
आता त्या आता नादवला तो दुसरं. नाही तर काय,
हा, तो ओळख द्यायचा नाही कुणाला.
ए, तुझे फोटो पण काढ पाहिजे, क्लिक कर फोटो त्याच्यावर.
दिवा वडन, दिवा वडीन तो.
फोटो काढा ना एक.
इकडं बघा ना, इकडं बघा ना.
Happy birthday to you, happy
हा हा
हळू गिफ्टकडे लक्ष they.
birthday to you, happy birthday.
Nisha पुढे जरा.
इकडे बघ.
तू पुढं सरक ना.
अगं गवताच्या पशी नको नेऊ दिवा.
काय ग?
काय काय ग,
सम्या, हॅपी बर्थडे.
साखर कुठे?
त्याला दिव त्याला दिवा पाहिजे.
कुठे आहे साखर?
नाही बघा तिकडं बघा, दिव्यापाशी गेला मावशी तो.
अरे तुला दिवा का पाहिजे?
<laughs>
तर लेडीज अँड जेंटलमेन, तर आम्ही आलो एक बोरनांवरून आणि तिकडे स्पेस फुल झाला होता म्हणून काय व्लॉग करायला जमला नाही. आणि पायलला तिथं मांडी खालून खाली बसली होती, त्यामुळे तिला सारखं उठायला जमत नव्हतं. त्यामुळे आता आम्हाला व्लॉगिंग करायला बाहेर गेलं खूप प्रॉब्लेम येणार आहे. आता तिला असं माणसाने धरून उचलायला लागतंय असा विषय आहे. त्यामुळे पायलने काही एवढा व्लॉग घेतला घेतला नाही आणि मी काय बोलतो ते काय कळत नाही करते, मला बोलूशी वाटत नाही. असं जर आजूबाजूला काल वाचलं ना तर मला व्लॉगमध्ये बोलूशी वाटत नाही, कारण मी काय बोलतो ते मला काही कळत नाही. तर त्यामुळे आता पायल जेवण करायला बसलेली आहे. आज फक्त आम्ही तिथून <coughs> तर आम्ही तिथून अप्रतिम जेवण करताना बोलू आपण डायरेक्ट. मम्मी पप्पा, मम्मी आता गेली दवाखान्यात, थांबा जरा किरकिरी.
बारीक कर, बारीक कर आवाज.
तर आम्ही आता जेवायला बसतोय आणि मम्मी गेली आता दवाखान्यात. मगाशी गेली तर डॉक्टर काय आली नव्हती, आठ वाजता उशीर येते. आता दवाखान्यात गेली आणि मग सगळी मावशी पण आजारी पडलेली. बहुतेक त्यांनी दहा दिवस ते खूप चालले थंडीत ना बाहेर, आणि ते एकदम घरात त्यांना वातावरण सण झालेलं नाही. तर जेवण वगैरे करू आता आम्ही.
आज मी फक्त मसाले भातच बनवलाय गाईज.
आज फक्त पायली मसाले भात बनवलाय. मैत्रिणींनो, तू ट्रायपॉड दाखवलं का?
मी बघितलं ना,
ट्रायपॉड आपण आणलेला आहे, तुम्हाला प्राईस सांगतो.
नंतर दाखवते वरती गेल्यावर.
चारशे साडेचारशे पर्यंत आणलेला आहे. होता दोन हजारपर्यंत होता, हजार रुपयेपर्यंत होता, पण तो आपल्याला युजफुल नव्हता ट्रायपॉड, आपल्याला इझी टू केअर. एवढा मोठा ट्रायपॉड आधीच पायल आवडलेली आहे त्यामुळं, आणि तो ट्रायपॉड आपण इझी टू कॅरी करा असा ट्रायपॉड नाही आहे, त्यामुळं आपण ट्रायपॉड एकदम इझी टू कॅरी, म्हणजे एकदम सोप्या पद्धतीने तिला इकडे तिकडे कॅरी करता येईल तिच्या मेन लोकसाठी.
तुला माहिती का,
त्यामुळे आपण छोटासा ट्रायपॉड आणला आणि तो बेस्ट आहे एकदम. तर आम्ही आले मम्मी पप्पा पण, आणि चला आता
आले मम्मी पप्पा तू इथं तू बघा माझ्यापाशी जेवायला. थांब, लिपस्टिक लावते.
लिपस्टिक लावतोय म्हणा, लिपस्टिक लावतोय म्हण.
गपचूप लाव तिकडे तोंड करून हाताला. हा हात कसा घे, हात कसा लाव
अय बावड्याच्या बाबा, दुसरा दुसरा बावडे काय पण म्हण, दुसरा बावडे शेम बाबा शेम. दुसरा बावडे नाही तो, दुसरा तात्या आहे तो.
बघ, दिसत का नाही
तो तो किळ कसं लावतोय करतोयस का तू?
खाली लाव.
करतोय का दुसरा तात्या? अरे बावड्याला पण असलं नटायला लागतो. आला की इकडं शेण मार, इकडं शेण मार, कुकाचा टिळा लाव, काजळ लाव.
असं करा आता, इथे बघ, असं करा.
क्रीम लावून पावडर लावून.
दिसला दिसलाय कॅमेऱ्यात, दिसलाय लिस्टिप लावताना, लिस्टिप लावताना दिसलाय.
लिपस्टिक नाहीये, गप्पा बस.
काहीच आता दाद्यावर लय घाण शिव्या पडणार दादे,
कोण नाही बघ.
लिपस्टिक नाहीये.
दादे आता शिव्या खाणार लय घाण. हे बघा काहीच.
बघितलं का ताई येड्या बाईने? तो बाई गाडी चालवते बघितलं का त्याला?
अरे ब्लॉग दाद्याचं उद्या फेरवेल आहे, फेरवेल. आणि पाय त्याला लिंबम लावायला दिला. लय नाटक चाललं तिचे.
हे बघ.
कोरपडच लावतो, स्क्रबच करतो, नंतर मुलतानी मातीच लावतो. किती तयारी चालू आहे.
अरे आता ह्या वयामध्ये असतं असं
आणि
हा,
वयच आहे.
उद्या त्याला वही सबमिट करायची म्हणून त्याने आज वही पूर्ण केली. शेवटचा दिवस उद्या वही सबमिट करायची ती.
मॅथ्स प्रॅक्टिकल
उद्या शेवटची वही, शेवटचा दिवस
पूर्ण केलं एवढं बाबा,
पूर्ण केली एका दिवसात वही. बघून बघून कॉपी करून करून दिसतं काय डोक्यात घुसला असं जमलं.
युट्यूबला बघून बघून.
युट्यूबला बघून व्हिडिओ पूर्ण केली. तर चला आता मम्मीचे मेसेज लावले, टाइम चालू आहे. आणि दादा गेला लिपस्टिक लावून बाथरूम मध्ये.
कसं असतं आता हे दहावी अकरावीचं वयच असं असतं की मुलांना आहे ना लय नटा वाटतं, आयुष करा वाटते, खेळा वाटतं. आता
नाही नाही मला दादा एवढं नाटक नव्हतं वाटत लिपस्टिक बिस्टिक लावून.
एवढं नाही, त्यावेळेस नव्हतंच तसलं काय एवढं.
लिपस्टिक म्हणजे लिप बम लाव,
हा, ते लिपस्टिक नाही लावली त्यांनी, लिप बाम लावलाय.
लिप बम लावलं, लिप बम.
ते पायलची कला आहे काय त्याला काय माहिती लिपस्टिकचं. पायलने त्याला नाचावला की तो नाचला, असा झाला विषय.
लिप लिप बाम नॉर्मल आहे, असं काय नाही पोरीच लावतात. आता पोरीचे कपडे पोरं घालतात, नाटकामध्ये तर साड्या घालतात पुरुष लोक, नाटकामध्ये लिपस्टिक लावतात ते सांग.
हा ना बघा दादा आपल्याला लावून पण दादा त्यांच्यासारखं. चला चला आता चाललो आम्ही वरती. वाजले साडे दहा. आणि कसा वाटला तुम्हाला आजचा ब्लॉग लाईक कमेंट करून नक्की नक्की सांगा. भेटूया आपण उद्या सर्वांना नवीन ब्लॉगमध्ये. बाय बाय, गुड नाईट. आणि कमेंट करा, सबस्क्राईब आतापर्यंत कोणी केलं नसेल तर सबस्क्राईब करा आपला चॅनेल.